आहे ना काय कोटी काय हा नियमच आहे काय त्याने मला त्यामुळे ज्या तुरी बाजारात अजून त्याच्यावर फार चर्चा करावी असं मला तरी वाटत नाही कारण ना अजून या सगळ्या गोष्टीचा खुलासा व्हायचा आहे आणि खुलासा झाल्यानंतर या गोष्टी होती महाविकास आघाडी एकत्रित बसून याच्याविषयी निर्णय घेतो शिवसेना असं वाटतंय की सरकारमध्ये त्यांची कमी करण्यासाठी राष्ट्रवादी प्रयत्न करत आहेत किंवा काम करत आहे हे तर केलंच ना त्याने हे तर त्यांनी केलं पहिल्या दिवशी दादांनी पूर्णपणे पाठिंबा देऊन एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं जे काय महत्त्व ते कमी केलं कारण एक क्लिअर झालं की एकनाथ शिंदेचा पाठिंबा असो नाही तर नसो ना भारतीय जनता पार्टीचं सरकारही बर येईल अजितदादाच्या एका पाठिंबा कारण भारतीय जनता पार्टीचे एकशे तेहतीस प्लस त्यांचे पाच सात अपक्ष प्लस राष्ट्रवादीचे चाळीस एक्केचाळीस म्हणजे अजितदादांचे एक हे मग त्यांच्याकडे क्लिअर होतंच त्याच्यामुळं मला असं वाटतं आपोआप हे महत्त्व कमी झालेलं आहे नाही खर तर चित्र अति रंचित आहे बऱ्याच ठिकाणी कारण मी स्थानिक सगळ्या पदाधिकारी अधिकाऱ्यांशी चर्चा केली ठीक आहे दगडफेक झालेली आहे मोठ्या प्रमाणावर निरपराध लोकांचे दुकानावर हल्ले वगैरे झालेले आहे संविधानाच्या ज्या पद्धतीनं प्रतिकृतीचा अवमान झाला याच्याविषयी ताबडतोब जर प्रशासनाने कडक पावले उचलली असती तर मला असं वाटतं पुढचे पावलं पुढच्या घटना घडल्या नसत्या त्यामुळं आता सगळं झाल्यानंतर प्रशासन कडक पावलं उचलते आणि याला प्रशासनाचं जो मूकपणा मोठ्या प्रमाणात जबाबदार आहे असं समजायला काहीच हरकत नाही जीवसाढवळा परभणीमध्ये हत्या झालेली आहेत तीन आरोपी अजूनही मोकाट आहेत एक लोकप्रतिनिधीची दिवसाढवळा अपहरण केलं जात आहे त्याची हत्या केली जाते बीडमध्ये मस्ता जोर नाही हे तर आपण बिहारला नाव घेत होतो पण बिहारपेक्षा जास्त स्थिती आहे मी तर काही मतदान केंद्रावरच्या अधिकाऱ्यांकडून ऐकलं ते सरळ कानावर रिव्हॉल्व ठेव रिव्हॉल्वर ठेवून मतदान करून घेतलं अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहे बीडमध्ये एक दुसरी गोष्ट ज्या पद्धतीनं सरपंचाची दिवसा डवळ्या किडनॅप करून अपहरण करून आ, हत्या केली गेली के जर एका मोठ्या गावाचा सरपंच सुरक्षित नसेल तर सर्वसामान्य माणसाच्या जीवितचं काय लोकांनी गपचूप बसायचं लोकांनी आवाज उठवायचा नाही का मग तर अशी स्थिती राज्यामध्ये अनेक ठिकाणी आता निर्माण झालेली दा दादा आ, लोटस ऑपरेशन जे भाजपचं आहे त्यामुळे आता भाजपचं टेन्शन वाढलं कारण सत्तेत वाटे तरी वाढले पण त्यामुळे भाजपमधील अनेक नेते जे आहेत अस्वस्थ आहेत पहिली गोष्ट ते लोटस बिटस जे म्हणताय आपण हे सोपं नसतं कारण जनतेनं निवडून दिलेलं आहे लोकांना जनतेचं जनमत ज्या बाजूचं आहे त्या बाजूची निवडून ते आलेली आहेत आणि अशा पद्धतीनं <coughs> कोणी त्याला बळी पडलं तर मला तर जनतेचा रोष त्याला ओढवून घ्यावा लागेल अनेक घटना घडलेल्या गट आहेत अशा अशा प्रकारे पक्षांतर केल्यानंतर त्यांचा पराभव झाल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत आणि मला असं वाटत नाही की कोणी अशा पद्धतीनं अशा ऑपरेशनला बळी पडेल संजय राठोड यांना मंत्रिमंडळात दल चुरतोय त्यामुळे आता त्यांनी स्वतःच एक पोस्ट करून व्हिडिओ करून माझ्यावर सगळे आरोप लावण्यात आले ते खोटे वगैरे सांगत त्यांच्या जीवारी असं मला नाही माहिती त्याचं त्या गोष्टी मला अजून मंत्रिमंडळाची यादीच नाही तर संजय राठोड आहे नाही आहे मी कसं समजू शकतो शरद पवार साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या त्यांच्यावर अजित पवार सुनील तटकरे शुभेच्छा देण्यासाठी शुभेच्छा अजित पवारांनी देणं का वाईट अशातला काय वाग नाही याचा आपल्या महाराष्ट्रातला एक सगळ्या नेतृत्वाचा एक समंजसपणा असतो सुसंस्कृतपणा असतो ट्विट करून शुभेच्छा देणं अजितदादाना मला असं वाटत नाही काही वावग आहे धनंजय मुंडे यांच्या समर्थकावर एक खंडीचा काल गुन्हा दाखल झाला त्यात जो आरोपी आहे तोच आरोपी संतोष वाघ यांच्या फोन प्रकरणातील सरपंच हे सगळं लक्षात येतं ना लिंक कुठून कुठपर्यंत पोहचते याच्यात कोण दोषी आहे कोण या सगळ्या गोष्टी चालवतात हे मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी याच्यातून सुस्पष्ट होत आहेत भाजपचे महा अधिवेशन जानेवारीमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार आहे आणि तीस हजार भाजपच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी निमंत्रित करणे एक प्रकारे पुढे होणाऱ्या निवडणुकांचं बिगुल इथून वाजणार आहे अशा पद्धतीचं सांगितलं जात आहे कसं बघतो माहिती त्याला काय अजून आहे की नाही आहे अशा अधिवेशन सगळ्या पक्षाचे होत असतात नियमित आता त्यांनी ही जागा निवडली असावी त्याच्यात काय विषय नरेंद्र मोदी येणार आहे पंतप्रधान कोणी येऊ मोदी येऊ नये आणखी कोणी येऊ त्यांनी का पक्षाचे अधिवेशन होत असतात सगळ्या पक्षाचे तसं त्यांचं होत असेल असं मला वाटतं बाकी याच्यावरती काय समजायचं संभाजीनगर महापालिका ही शिवसेनेचा बाले किल्ला राहिलेली आहे यावेळी कशी तयारी आहे काय अजून और... कोणत्याच निवडणुका जाहीर झाल्या नाही उगत मा पैलिका मा अजून कोर्टामध्ये हेअरिंग आहे बावीस जानेवारीला रिझर्वेशन निघायचं सगळ्या गोष्टी वॉर्ड रचना व्हायची आणि आपण साप सोडून बोईलाच थोपडतोय मला असं वाटत नाही कोणत्या निवडणुका लवकरात लवकर होतील E